Shirdi येथील एका शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती आणि मुलासह पुणे येथील पी एम पी एम L बसमध्ये प्रवास करत असताना बसमधील एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या व्यक्तीने त्यांची छेड काढली. यावेळी प्रिया लष्करे यांनी रुद्रावतार धारण करत या व्यक्तीला चांगला चोप दिला. हा व्हिडिओ सर्वत्र मोठा व्हायरल झाला. या महिलेचे कौतुक होत असतानाच या महिलेला बसमधील कोणी महिलांनीही व प्रवाशांनीही यावेळी सपोर्ट केला नाही. त्यामुळे या प्रिया लष्करे या महिलेने नाराजी व्यक्त केली आहे. प्रिया लष्करे या shirdi येथे एका शाळेमध्ये क्रीडा शिक्षिका आहेत. त्या पुणे येथे महापालिकेच्या बसमध्ये मुलगा व पतीसह प्रवास करत होत्या. त्यावेळी एका मद्यधुंद व्यक्तीने त्यांची छेडछाड केली. त्यानंतर त्यांनी त्यास पकडून चोप दिला व या व्यक्तीला शनिवारवाड्याच्या समोरच्या पोलीस चौकीत घेऊन गेले. परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी हजर नव्हता. जवळजवळ अर्धा तास प्रिया यांनी या व्यक्तीला पोलीस ठाण्यात डांबून ठेवले. त्यानंतर प्रिया यांनी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क करत घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर काही वेळाने पोलीस चौकीत आले. गाडीत बसलेल्या महिलांपैकी एकही तिच्या मदतीला आली नाही. तिच्यासोबत तिचा नवरा, गाडीचे ड्रायव्हर आणि बस कंडक्टर होते. सर्व महिला बस सोडून दुसऱ्या बसमध्ये निघून गेल्या. हे अतिशय चुकीचं आहे. आज महिलांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे, तरच महिलांवरचे अत्याचार बंद होतील, असं प्रिया लष्करे यांनी म्हटलं आहे. या घटनेबद्दल सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनीही अशा घटना घडल्या तर महिलांनी पुढे आले पाहिजे, धाडसाने सामोरे गेले पाहिजे, इतर महिलांनी अशा वेळेस सहकार्य व साथ दिली पाहिजे असं म्हटलंय.
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं याच्या पुढं बघा, ऐका ना ताई,
चल गप. या लहान लहान पोरी आहे. चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया पड
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी या, गाडी चौकीत या.
घे चौकीत गाडी रे.
ऐका,
गप.
वेर मनामध्ये पाप आणलंय,
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं?
हा
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस?
सॉरी म्हणला ना ताई,
हा,
काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो तुला उड्या महादुरचोत आई घाल्या तुला उडी सांगतो बी. तू माझ्या उडायला लागला आता. चल तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय. आई घालायची चिटकायचं का तुझ्या आईचा कुत्ता तुझ्या मादरचोत.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू. गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. ते साम्या चौकीला घे गाडी.
काय सोडतो आता काय
लहान लहान पोरी इथे. हा?
ताई.
गप. ताई म्हणायची लायकी नाही हा तुझी, लायकी नाही.
बोलू नको रे, गप गप.
असे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालवली नाही पाहिजे.
तुला अशी लायकी करायला तुझ्या बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू आता.
तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला. काय चाललंय तुमचं, काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं सोडून तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, पड जरा.
चल.
मी पुण्यातून म्हणजे महानगर प्रताप गार्डन पासून तर शिवाजीनगरपर्यंत लाल बस जी आहे, दहा रुपये तिकीट ज्याचं असतं, त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे पुढच्या सीटवरती बसायला गेले आणि त्या माणसाच्या शेजारी एक सीट रिकामं होतं म्हणून मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दोघं जण त्याच्याजवळ बसलो आणि थोडा वेळ बसून माझा मुलगा थोडासा पुढे निघून गेला बसायला आणि त्यानंतर शनिपार चौक आला. शनिपार याच्या स्टॉपच्या तिथे अचानक गर्दी वाढली आणि गर्दी वाढल्यानंतर त्या माणसाने डायरेक्टली माझ्या मांडीवरती म्हणजे लिटरली सेंटरलाच असं म्हणता येईल की तिथे थाप मारली आणि तो उठला. मला एक सेकंड काही कळालं नाही कारण मला फटका जोरात बसला आणि नंतर मला कळालं की यांनी माझ्याबरोबर काहीतरी कृत्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्याला मारायला सुरुवात केली. पण मारायला सुरुवात केली त्याच्यानंतर माझ्याजवळ एकही लेडीज आली नाही. बसमध्ये खूप लेडीज होत्या, मुली होत्या, एकही लेडीज आली नाही. म्हणजे हे पण आलं नाही, म्हणजे कोणी पुरुष पण आला नाही. माझे मिस्टर माझ्यासोबत होते पण ते व्हिडिओ करत होते आणि मी म्हणजे ते बघत होते की हिचा संताप अनावर झालेला आहे, त्यामुळे ते काही मध्ये पडले नाही. आणि त्याच्यानंतर मी बस पोलीस कंड हे आपले बस कंडक्टरला विचारलं की तुम्ही दारू पिलेला माणूस आहे हा, तुम्ही लक्ष का नाही दिलं त्याच्याकडे? तर ते बोलले की नाही, त्यांनी छेडछाड केलेली नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी छेडछाड केलेली आहे हे कळाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी त्या माणसाला मारलं पण आणि ते शेवटपर्यंत त्यानंतर माझ्यासोबत होते. ती गाडी बस थांबवली त्यांनी डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये आणि पोलीस चौकीमध्ये दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही महिला तिथून बसमधनं म्हणजे माझ्यापर्यंत नाही आली. बसमधनं उतरून त्या त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेल्या. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आणि तो माणूस, आम्ही चौघच जण तिथे होतो. आणि दहा ते पंधरा मिनिटं झाले पोलीस चौकीमध्ये कोणीही नव्हतं. त्यानंतर तो माणूस सारखा पळायचा प्रयत्न करत होता. मग मी त्याला एका रूममध्ये म्हणजे पोलीस चौकीमध्ये बंद केलं, बाहेरून कडी लावली आणि तिथले नगरसेवक आहेत आपले अजय खेडेकर म्हणून, त्या दादांना मी कॉल लावला की दादा मला अशी अशी घटना झालेली आहे आणि मला मदत हवी आहे तुमची. तर त्यांनी लगेच सांगितलं की ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लगेच तुम्हाला पोलीस पाठवतो असं. तर मग त्यांनी लगेच मला मदत केली आणि त्यानंतर थोड्या वेळामध्ये लगेच पोलीस तिथे आले. पण आम्हाला त्यांचं I card कळायला दिसलं, त्या माणसाचं I card वरती आलं होतं की महानगरपालिकेमध्ये तो माणूस जॉबला होता. तर आम्ही त्याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंदवला नाही. त्याचं रिझन असं होतं की मी त्याला घाबरली नाही, पण त्याच्या ह्या विकृत कृत्याची शिक्षा मला त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला द्यायची नव्हती म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा नाही नोंदवला.
प्रवास करत होता, असा अनुचित प्रकार घडलाय, तर कसं बघता या?
प्रकार वगैरे सगळं आणि काय वाटतं तुम्हाला?
मला एवढंच वाटतं की जी घटना माझ्याबरोबर घडली ती उद्या कोणाबरोबर घडू नये, पण घडली तरी सगळ्या महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्या व्यक्तीला, त्या महिलेला सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
का असं का वाटलं तुम्हाला की गुन्हा दाखल करायला नको? जर तुम्ही गुन्हा दाखल केला असता तर अशा लोकांना चपकार कुठेतरी बसला.
नाही, बरोबर आहे तुमचं की गुन्हा दाखल करायला हवा होता, पण ती त्याची बायको जी होती ना ती खरंच गरीब म्हणजे गरीब होती आणि स्वभावाने पण ती खूप गरीब होती. ती डायरेक्ट रडायला लागली की ताई माझ्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे, जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर माझ्या मिस्टरांची नोकरी जाईल आणि आम्ही रस्त्यावरती येऊ. कुठेतरी माझीही माणुसकी आहे, मला मी पण एक स्त्री आणि मला कळतंय की ती आधीच त्या दारुड्याबरोबर राहून ती ज्या यातना भोगतीये त्यात मला अजून भर नव्हती पाडायची, म्हणून मी गुन्हा नाही दाखल केला.
तुम्ही कुठला आहात आणि कुठल्या लोकल जी बस आहे त्या बसमध्ये प्रवास करत होता का?
हो, लोकल बस होती ती आणि मी माझं सासर पुणा आहे आणि माहेर नाशिक आहे, तर मी चार दिवसासाठी सासरी गेलेले होते.
तुमचं नाव काय?
प्रिया राहुल लष्करे.
पुण्यातील पीएमटी बसमध्ये एका मद्यधुंद तरुणाने अगदी घाणेरड्या पद्धतीनं एका महिलेची छेड काढली. या प्रिया लष्करे ज्या आहेत त्यांनी त्याला जो आहे तो चांगला चोप पण दिलेला आहे, परंतु बघ्याची भूमिका घेणाऱ्या बसमधील इतर महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी मात्र तिथं कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. धक्कादायक म्हणजे प्रिया लष्करे यांचा जेव्हा मला फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं की ताई, मी धाडसाने त्या माणसाला जे आहे ते पुढे मारण्यासाठी गेले किंवा पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेली, पण गाडी नेल्यानंतर ज्या महिला होत्या त्याही खाली उतरून गेल्या. बसमध्ये कुणी आम्हाला सपोर्ट केला नाही. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार याच्यासाठी आपण स्वतः जे आहे ते सक्षम झालं पाहिजे. एखादा कुणी अडचणीत असेल तर आपण त्याला मदतीला धावणं गरजेचं आहे, परंतु अशा घटना होत असताना अनेक महिला घाबरतात, परंतु प्रिया लष्करेंनी सडेतोड उत्तर दिलं, त्याची धिंड तिथंच जी आहे ती जाहीरपणे काढली, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदनच करते. परंतु इतर महिलांनी यातून धडा शिका की असं जर कुणावर घडलं आणि कोणी जर आवाज उठवत असेल तर तिला साथ द्या. घाबरून पुढे आपली चौकशी होईल का किंवा आपल्याला पुढे काही हे करावं लागेल का, उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळे महिलांनी बघ्याची भूमिका कुठेही घेऊ नका, रस्त्यावर उतरा, कुठेही असं काही दिसलं तर जे आहे ती प्रतिकार करण्याची जी आहे ती हिंमत ठेवा.